भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतरा.
जय भीम सर्वांना. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सर्व विद्यार्थी Blue Bird Foundationच्या माध्यमातून ही थीम घेऊन आलो होतो. दरवर्षी आपल्याला माहित आहे, अनेक अनुयायी इथे येतात, बाबासाहेबांना अभिवादन करतात, विविध उपक्रम राबवले जातात. चैत्यभूमीवरती असणारा क्राऊड हा फक्त बाबासाहेबांना अभिवादन करणारच नसून तो त्यांच्या शैक्षणिक स्वप्नावर काम करणार असून, तो त्यांच्या विविध सामाजिक बाबींवरती काम करणार असून, बाबासाहेबांच्या तात्विक मूल्यांवरती काम करणार आहे. आमचे विद्यार्थी कालपासून जवळपास पंच्याहत्तर ते वीस मुलांची टीम आहे. त्या प्रत्येकाने, त्यामध्ये जवळपास पस्तीस मुली आहेत आणि बाकीचे इतर मुलं आहेत आणि जॉब सेक्टरमध्ये एम्प्लॉई सुद्धा आहेत. त्यांनी युथमध्ये एज्युकेशनल अवेअरनेससाठी ही थीम राबवली आहे. आमच्या टीममध्ये जवळपास आदिवासी, S C, S T, O B C आणि इतर VJNT, Banjara सुद्धा मुलं आहेत, होलार कम्युनिटीची मुलं आहेत. त्या प्रत्येकाचा हाच उद्देश आहे की बाबासाहेबांनी म्हणल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि आपली लायकी विद्यार्थी दशेतच बनवा. या थीमवरती आम्ही काम करत आहोत. आमच्याप्रमाणे जसं प्रत्येक विद्यार्थी मुंबईत आलाय आणि मुंबईत येणं ही फार महाग गोष्ट नाही. मुंबईत येणं माया मायानगरी आहे, त्यासाठी फक्त पैसा लागत नाही, त्यासाठी लागतात ऍक्सेस आणि ते ऍक्सेस आम्ही तुमच्यापर्यंत पुरवत आहोत. म्हणून Blue Bird Foundationच्या माध्यमातून कालपासून हे काम केलं जात आहे. आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. अनेक लोक, अनेक सामाजिक क्षेत्र, प्रसार माध्यमातले दिग्गज व्यक्ती आमच्या कामाला वाव देत आहेत आणि त्यांची इच्छा आहे आम्ही सुद्धा पुढे मोठ्या प्रमाणात त्यावरती काम करावं. म्हणून आमचा एम आहे बाबासाहेबांच्या शैक्षणिक प्रणालीवर काम करून जे ड्रॉपआउट प्रमाण आहे ते रिड्यूस करायचं आहे आणि बाबासाहेबांना अपेक्षित असा समाज घडवायचा आहे. जय भीम.
हा तुझा डंका घडे.
घे आता घे राहिलेल्या संगरांची वंदना.